महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
आज आज
नमस्कार.
आज एक आषाढी एकादशी, तुम्ही काय सांगाल?
आज अ, junnar तालुक्यातील प्रति पंढरपूर श्री क्षेत्र गुप्त विठोबा देवस्थान बांगरवाडी बेल्हे या ठिकाणी आषाढी एकादशी महासोहळा मोठ्या उत्साहात सकाळी पाच वाजता या ठिकाणी अ, उद्योजक पंकज शेटकनसे सहपत्नीक, त्याचबरोबर अ, मधुकर शेठ कसाळ, भाऊसाहेब अ, गु- बांगर आणि अ, मंगलेश बांगर या चार जोड्यांच्या हस्ते सकाळी महापूजा संपन्न झाली आणि अ, गुप्त विठोबा देवस्थानच्या अ, दर्शनासाठी भाविकांची रांग या ठिकाणी सकाळपासून चालू झालेली आहे. आतापर्यंत जवळजवळ पंचवीस एक हजार भाविक दर्शन करून गेलेले आहे. आताशी नऊ साडेनऊ वाजलेत. त्याचबरोबर या देवस्थानची आख्यायिका अशी आहे की एकोणीसशे सतराच्या आसपास या ठिकाणी पूर्ण सपाट प्रदेश, खडकामधला प्रदेश होता. त्या ठिकाणी गुरं चारणाऱ्या भाविकांना भाविकांची गाय ज्या ठिकाणी पाठीमागे जे मुख्य मंदिर आहे त्या ठिकाणी दोन असे होल आहे, त्यामध्ये त्या गायीचा पायी गेला. पायी गेल्यानंतर तिथं फक्त हिरवळ उगलेली होती आणि त्यानंतर एका भाविकाला दृष्टांत झाला की या ठिकाणी मी आहे, मला वरती घ्या म्हणून बांगरवाडी ग्रामस्थ असतील, गुळुंचवाडी ग्रामस्थ असतील यांनी त्या ठिकाणी उत्खनन केलं आणि खाली एक दहा बाय पंधराची गुहा मिळाली. त्याच्या आतमध्ये एक छोटी परत पाच बाय दहाची गुहा मिळाली. त्यामध्ये त्यावेळेस म्हणजे एक सव्वाशे शंभर वर्षापूर्वीचा काळ आहे, त्यावेळेस बुक्क्याच्या मूर्ती त्या ठिकाणी आढळल्या. पण वातावरणानुसार त्या बुक्क्याच्या मूर्ती खराब झाल्या. आमच्या बांगरवाडी ग्रामस्थांनी आणि मिळून त्या ठिकाणी दगडी मूर्ती पंढरपूरवरून आणून प्राणप्रतिष्ठा केली. त्यानंतर एकोणीसशे पस्तीस साली वरती जे दुसरं मंदिर आहे त्या मंदिराचं काम चालू केलं. ते काम पूर्णत्वास एकोणीसशे पासष्टला गेलं, कारण त्या त्यावेळेची परिस्थिती अनुकूल नव्हती. आणि दोन हजार पंच्याण्णव नंतर आमच्या देवस्थानचे अध्यक्ष नकाजीबुवा बांगर असतील, त्यांनी आपल्या ग्रामस्थांना घेऊन या ठिकाणी मंदिराची साफसफाई म्हणा, थोडीशी डेव्हलपमेंट म्हणा, हळूहळू चालू केली. दोन हजार तीनच्या दरम्यान आम्ही तरुण, त्यावेळेसच्या तरुण मंडळी आम्ही त्यांना जॉईन झालो. त्यानंतर आमच्या बांगरवाडी ग्रामस्थ असतील, पुणेकर मंडळी असतील, मुंबईकर मंडळी असतील, दोन हजार सहा साली आम्ही हा भव्य असा त्यावेळेसचा पंधरा लाखाचा सभामंडप, आज तो पन्नास लाखामध्ये होणार नाही, त्यावेळेस हा सभामंडप बांधला गेला. आणि आम्ही थोडंसं क प्रसिद्धी माध्यम असेल, त्या काळामध्ये सोशल मीडिया वगैरे काही नव्हतं, पण पत्रकारांच्या पेपर, वर्तमानपत्राच्या माध्यमातून आम्ही बातम्या देऊन हे जे गुप्त स्थान आहे गुप्त विठोबा हा आम्ही प्रसिद्धीस आणला, महाराष्ट्रभर पसरला. आणि दोन हजार पाच नंतर जी गर्दीचा ओघ वाढला, त्याच्या आधी फक्त एक चार पाच हजार लोक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत होते. आज दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे वीस वर्षामध्ये जवळजवळ दीड लाखापर्यंत भाविक दर्शनासाठी येतात. त्याचबरोबर आलेल्या भाविकांना आम्ही देवस्थानच्या वतीनं असेल आणि दा या ठिकाणी जवळजवळ चार टन खिचडीचं वाटप या ठिकाणी करतो. त्याचबरोबर भाविकांच्या वतीनं भाविकांना दान दात्यांच्या माध्यमातून पिण्यासाठी पाणी असेल, इतर सुविधाही आम्ही या ठिकाणी करतो.
साधारणतः किती भाविक दर्शन घेतील आज?
या आज गर्दीचा उच्चांक होईल. पाऊस कमी आहे आणि लोकांच्या आधी लवकर पाऊस झाल्यामुळे शेतीची कामे उरकलेली आहे. शेतकरी पूर्ण या पिरियडमध्ये फ्री आहे. ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही ते भाविक आज गुप्त विठोबाच्या दर्शनासाठी येतील आणि दीड लाखाच्या पुढे ते दोन लाखापर्यंत गर्दीचा उच्चांक होईल असा आम्हाला अंदाज आहे.
भाविकांसाठी काय काय सोयीसुविधा उपलब्ध आहेत?
भाविकांसाठी समर्थ अ, इंजिनिअरिंग कॉलेजच्या वतीनं अ, शेळके परिवार असतील, त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य असतील ताई शेळके असतील, वल्लभ सर असतील, यांच्या वतीनं अ, बेल्हे राजुरी झेडपी गटामधून प्रत्येक गावामधून दोन बस मोफत, प्रत्येक गावातून गुप्त विठोबा देवस्थानपर्यंत मोफत सुविधा त्यांनी दिलेली आहे.
पाणी पिण्याची सुविधा कशी?
पाणी पिण्यासाठी आपलं देवस्थानच्या वतीनं पाण्याची व्यवस्था आहेच आहे, पण अ, आमचे या गावचे भाचे असतील, अ, सन्माननीय अमित शेठ अ, सस्ते पाटील, मोशीचे उद्योजक आहे, त्यांच्या वतीनं जवळजवळ अ, एक वीस पंचवीस हजार रुपयाच्या पाण्याच्या बॉटलची या ठिकाणी मोफत व्यवस्था केलेली आहे.
इथं रक्तदान शिबिर ठेवलंय.
रक्तदान शिबिर अ, या ठिकाणी अ, ठेवलेले आहे. मला नाव आता सांगता नाही यायचं, पण अ, भाविकांनी आपण अ, कृपया रक्तदान करावा. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, अशी मी आपल्या मीडियाच्या, आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून अ, अ, एक विनंती करतोय.
आता इकडं येताना पाहिलं, रस्त्याची परिस्थिती खूपच खराब आहे, चिखल झालेला आहे.
आता काय झालंय, बांगरवाडी गावापासून अ, हा रस्ता पूर्ण वन खात्याच्या हद्दीमध्ये आहे. मी अ, तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून वन खात्याला नम्र विनंती करतोय की आपण अ, पुढील काळामध्ये, याच्या आधी आपण खडीकरणासाठी बावीस लाख रुपयाचा निधी दिला होता, पुढील काळामध्ये रस्ता पक्का करण्यासाठी लवकरात लवकर निधी टाकाल अशी मी वन खात्याला विनंती करतो.
धन्यवाद.